शिंदे गटाला धक्का, शेवटच्या टप्प्यात हिंगोलीचा उमेदवार बदलण्याची नामुष्की, हेमंत पाटील यांचं तिकीट कापलं. हिंगोली लोकसभेसाठी हेमंत पाटील यांना उमेदवारी देऊन ती पुन्हा रद्द करण्याची नामुष्की शिंदे गटावर ओढवली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. शिवसेना शिंदे गटाने काही दिवसांपूर्वीच लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. शिंदे गटाने एकूण 8 उमेदवारांची नावे जाहीर केली होती. हिंगोलीमधून हेमंत पाटील यांचे नाव जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर हेमंत पाटील यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू देखील केला होता. मात्र आठवडाभरातच आता हेमंत पाटील यांचे नाव मागे घेण्याची वेळ शिंदे गटावर आली आहे. त्यांच्याऐवजी आता बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे 26 एप्रिल रोजी हिंगोली मतदारसंघाचे मतदान पार पडणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची 4 एप्रिल ही शेवटची मुदत आहे. अर्ज भरण्याची मुदत संपवण्याच्या एक दिवस आधी ठरलेला उमेदवार मागे घ्यावा लागला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलण्यासंदर्भात भाजपाकडून दबावतंत्र सुरू झाल्यानंतर खासदार पाटील यांच्या समर्थनार्थ 200 गाड्या भरून कार्यकर्ते मुंबईला आणले गेले होते. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी हेमंत पाटील डेरा दाखल झाले. हिंगोली मतदारसंघातील भाजपच्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी 2 दिवसांपूर्वी घेतलेल्या बैठकीत हेमंत पाटील यांच्याऐवजी धनुष्यबाण या चिन्हावर अन्य कोणालाही उमेदवारी द्यावी असा सूर निघाला होता. त्यानंतर भाजपाचे शिष्टमंडळ सोमवारी देवेंद्र फडणवीस यांना परभणीत भेटले होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा विजय मिळवता येत नाही असा राजकीय इतिहास असताना खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्याचा निर्णय शिवसेनेच्या शिंदे गटाने घेतला. मात्र हा निर्णय आता बदलण्याची नामुष्की शिंदे गटावर आली आहे. त्यामुळे सलग दुसऱ्यांदा विजयी होण्याची परंपरा काही वेळा याही वेळा खंडित झाली आहे. बाबूराव कदम कोहळीकर कोण आहेत? शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बाबूराव कोहळीकर यांनी शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदे गटात प्रवेश केला होता. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना ओळखले जाते. निवघा जिल्हा परिषद निवडणुकीपासून त्यांनी आपली राजकीय जीवनाची सुरुवात केली होती. 2009 साली त्यांनी शिवसेनेकडून हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. हिंगोलीच्या मागच्या 23 वर्षातील खासदार जे आहेत ते 1989 ते 91पर्यंत उत्तम राठोड, 91 ते 96 विलास गुंडेवार, 96 ते 98 ॲडव्होकेट शिवाजी माने, 98 ते 99 सूर्यकांता पाटील, 99 ते 2004 शिवाजी माने, त्याच्यानंतर परत सूर्यकांता पाटील, सुभाष वानखेडे आणि 2019ला होते हेमंत पाटील शिवसेनातर्फे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. शिंदे गटाला पुन्हा एकदा धक्का बसलेला आहे. शेवटच्या टप्प्यात हिंगोलीचा उमेदवार बदलण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ते आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.